दरवर्षी विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवत भव्य देखाव्यांच्या माध्यमातून शिर्डीसह पंचक्रोशीतील गणेश भक्तांना देशभरातील देवस्थानचे साईंच्या पावनभूमीत दर्शन घडविणारे समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ चर्चेचा विषय ठरते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराचा हुबेहूब भव्य देखावा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं उभारण्यात येत असून मंडळाचे मार्गदर्शक माननीय राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी उपनगराध्यक्ष निलेश दादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य देखावा गणेश भक्तांसाठी उभारण्यात येत असून उद्या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या भव्य तिरुपती बालाजी देखाव्याचे उद्घाटन होणार असून समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, समर्थ गणेश मंडळाचे अध्यक्ष साईनाथ गोंदकर व अनुप गोंदकर यांच्या वतीने या उद्घाटन सोहळ्यासाठी शिर्डी व पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते यांनी केलं आहे.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्ष तिरुपती बालाजी प्रतिकृती हा देखावा मंडळाच्या वतीने साकार करण्यात येत आहे. गणेश उत्सव सादर करत असताना तो लोकाभिमुख आणि ध्वनी ध्वनी प्रदूषण मुक्त असावा हा मंडळाचा कायमच प्रयत्न राहिला आहे. सांस्कृतिक आणि देखावे जे मंडळाच्या वतीने दरवर्षी सादर करण्यात येत्या ते नेहमीच शिर्डीकरांसाठी आणि पंचक्रोशीतील लोकांसाठी पर्वणी राहिली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, मंडळाचे मार्गदर्शक अभय भैया शेळके तसेच निलेशदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणारा हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने येणाऱ्या अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या देखाव्याचा उद्घाटन सोहळा आयोजित केला आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व शिर्डी ग्रामस्थ तसंच सर्व शिर्डी पंचक्रोशीतील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहावे आणि या देखाव्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा घ्यावा ही आपणास विनंती करतो.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.